पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला हा सर्वसमावेशक अर्थसंकल्प विकसित भारताच्या दिशेने जाणारा मार्ग अधिक प्रशस्त करणारा आहे. सर्वसामान्य मध्यमवर्गीयांची बचत वाढणार असून त्यांची क्रयशक्ती उंचावल्याने देशाच्या विकासाला चालना मिळेल. 140 कोटी भारतीयांच्या आशा आकांक्षा पूर्ण करणारा हा अर्थसंकल्प असून विकसित भारताचे ध्येय सामान्य नागरिकच पुढे नेतील, असा विश्वास खासदार धनंजय महाडिक यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला. नागरिकांची बचत वाढवून तेच देशविकासाचे भागीदार कसे बनतील यासाठी विशेष तरतुदी करण्यात आली असल्याचे त्यांनी नमूद केले. खासदार धनंजय महाडिक म्हणाले की, शेतकरी, गरीब, महिला आणि युवा हे विकसित भारताचे चार प्रमुख स्तंभ असून या चारही गटांच्या सशक्तीकरणासाठी अर्थसंकल्पाने महत्त्वपूर्ण पावले उचलली आहेत. सामाजिक क्षेत्र, लहान मुले व युवा, शिक्षण, पोषण तसेच आरोग्यापासून स्टार्टअप आणि गुंतवणुकीपर्यंत प्रत्येक क्षेत्राला गती देणाऱ्या तरतुदी करण्यात आल्या आहेत. हा अर्थसंकल्प गरीब आणि मध्यमवर्गीयांना सशक्त करणार असून तरुणांना रोजगाराच्या असंख्य संधी निर्माण करणारा आहे, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. ग्रामीण विकासासाठी कृषी क्षेत्र, उद्योजकता वाढ, रोजगार निर्मिती, MSME क्षेत्र, पायाभूत सुविधा आणि नाविन्यपूर्ण गुंतवणूक तसेच जागतिक स्तरावर आर्थिक स्पर्धात्मकतेसाठी निर्यात क्षेत्र या चार प्रमुख आधारस्तंभांवर लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. करप्रणाली, शहरी विकास, खाणकाम, वित्तीय सुधारणा, ऊर्जा आणि नियामक सुधारणा या सहा क्षेत्रातील सुधारणांना प्राधान्य देण्यात आले आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले. खासदार धनंजय महाडिक म्हणाले की, पंतप्रधान धनधान्य कृषी योजना, खाद्यतेल आत्मनिर्भरतेसाठी 6 वर्षाची विशेष मोहीम, मखाणा आणि मत्स्य उत्पादनासाठी स्वतंत्र मंडळ, फळ भाजीपाला उत्पादक व कापूस शेतकऱ्यांसाठी विशेष योजना, युरिया आत्मनिर्भरता योजना यासारख्या महत्त्वपूर्ण योजनांमुळे देशातील अन्नदाते अधिक सक्षम होतील. याशिवाय 5 नॅशनल सेंटर ऑफ एक्सलन्सची स्थापना, भारतीय भाषा पुस्तक योजना, पुढील 5 वर्षात 50,000 अटल टिंकरिंग लॅब्स यासारख्या महत्त्वपूर्ण शैक्षणिक तरतुदीमुळे भारतातील विद्यार्थी जागतिक दर्जाच्या शिक्षणाने सक्षम होतील, असेही ते म्हणाले. देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी मध्यम वर्गाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यावर विशेष भर देण्यात आला आहे. 12 लाखापर्यंतचं उत्पन्न करमुक्त यासारख्या महत्त्वाच्या निर्णयामुळे मध्यमवर्गीयांना मोठा दिलासा मिळेल. जनआरोग्य योजना, सक्षम अंगणवाडी व पोषण 2.0 कार्यक्रम, गिग वर्कर्सचे कल्याण आणि जलजीवन मिशन यासारख्या योजनांना अधिक बळ देत सामाजिक न्याय व जनकल्याणालाही सरकारने प्राधान्य दिले आहे, असेही खासदार धनंजय महाडिक म्हणाले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार.
2025-26चा देशाचा अर्थसंकल्प 1 फेब्रुवारी रोजी माननीय वित्तमंत्री निर्मला सीतारामनजी यांनी घोषित केलेला आहे. मी माननीय वित्तमंत्री निर्मलाजींचं मनपूर्वक अभिनंदन करतो, कारण त्या पहिल्या महिला वित्तमंत्री आहेत ज्यांनी सलग 8 वेळा अधिवेशनामध्ये बजेट सादर केलेलं आहे आणि एक नवीन रेकॉर्ड कायम केलेला आहे. मी प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांचं सुद्धा अभिनंदन करतो, कारण 2047पर्यंत भारताला विकसित राष्ट्र बनवण्याचा संकल्प त्यांनी केलेला आहे आणि त्या दिशेनं जाणारा हा अर्थसंकल्प आहे. या अर्थसंकल्पामध्ये सर्व घटकांचा समावेश आहे, शेतकरी, युवा, महिला आणि गरीब. त्याचबरोबर यावर्षी इन्व्हेस्टमेंट खूप मोठ्या प्रमाणात विविध क्षेत्रामध्ये करण्याची घोषणा झालेली आहे. एक्सपोर्टसाठी खूप मोठ्या प्रमाणात अनुदान देण्यात आलेलं आहे. वेगवेगळ्या सेक्टरमध्ये शिक्षणासाठी असेल, आरोग्यासाठी असेल, मोठी आर्थिक तरतूद केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा निर्णय किंवा मोठी घोषणा जी झाली ती म्हणजे सर्वसामान्य लोकांच्यासाठी 12 लाख रुपयेपर्यंतचं ज्यांचं इन्कम आहे ते टॅक्स फ्री करण्यात आलेलं आहे. यामुळे देशातल्या साधारण 9.5 करोड परिवारांना फायदा होणार आहे आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून साधारण 1 लाख करोड रुपयाची सूट या 12 लाख रुपयाच्या टॅक्स फ्री स्लॅबमध्ये देण्यात येणार आहे, ज्याच्यामुळं 1 लाख कोटी रुपयाचं उत्पन्न किंवा हातामध्ये क्रियाशक्ती किंवा अर्थशक्ती लोकांची वाढवण्याच्या दृष्टिकोनातून या 1 लाख कोटीचा फायदा होईल आणि खूप मोठ्या प्रमाणात लाभ वेगवेगळ्या सेक्टरमध्ये लोकांना इन्व्हेस्टमेंटसाठी, शिक्षणासाठी, खरेदीसाठी याचा लाभ होणार आहे. अशा अनेक बाबीतून एक परिपूर्ण अर्थसंकल्प घोषित करण्यामध्ये आपलं सरकार यशस्वी झालेलं आहे, आमचं सरकार यशस्वी झालेलं आहे, ज्याचा लाभ देशभरातल्या नागरिकांना होतोय. विरोधकांना पहिल्यांदा यावेळी कुठल्याही पद्धतीचा आरोप आणि आक्षेप घेता आला नाही, अशा पद्धतीचा अर्थसंकल्प घोषित केल्याबद्दल मी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि वित्तमंत्री निर्मलाजी यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.